गेलतात का हो दवाखान्यात?
हो, आताच आलोय जाऊन.
काय म्हणले हो डॉक्टर?
डॉक्टर म्हणले 6 mmचा मुतखडा आहे.
बाई, एवढा मोठा आहे?
हो.
मग आता हो कसं हो मग?
आता काय ते त्यांनी सांगितलंय, पण ते मायाच्याने होणार नाही.
हां. काय सांगितलंय? करू की आपण, काय झालं नाही व्हायला?
ते म्हणले सकाळी म्हणजे दुपारी 4 बियर आणि संध्याकाळी झोपताना 6 बियर प्या आणि सोबत थोडासा चकण्याला हे खा म्हणले, चिकन लेग पीस.
हां. मग खा की.
मग आता 6-6 बियर प्यायचे म्हणले, माझ्याकडे आहे का गं पैसे?
हो वय, तेवढं आहे. मी पप्पाकडून बघते, पप्पाला मागून मी पप्पाकडून घेऊन तुम्हाला देते आता.
मग त्यांना काय म्हण माहिती का, बॉक्सच आणा म्हणा, म्हणजे काय होतं, स्वस्त पडतंय.
हां.
आणि पटकुनी पड 15 दिवस, 16व्या दिवशी तर म्हणले असा मुतखडा असा टपकुनी पडन म्हणले.
किती दिवस प्यावं लागन ते? बरं बरं, आता तुमच्या दुखण्यासाठी मी काही बी करीन.
हां.
पप्पाकडून पैसे घेते आणि तुम्ही बाक्षे घेऊन या 4-5 मग.
हो.
गेलता.
पैशाचा घमंड आपल्याला अजिबात नाही हो. मोदींकडेच माझे 15 लाख रुपये पडून येत. ह्या 2-4 महिन्यात मोदी 10 वेळा महाराष्ट्रात येऊन गेलेत. विचारा त्यांना, कधी मागितल्यात का?
अमरीशपुरी मामा, अहो 2 दिवस झाला आमच्याकडे लाईट नाही, काय नाही, मोबाईल चार्जिंग नाही.
क्या हुआ?
मी कसं व्हिडिओ बनवू आता तुम्हीच सांगा.
मुझे तुरंत यहाँ पर बिजली चाहिए.
हा, याला म्हणायचं वजन.
2 दिन बाद वापस काट लेना.
जे पोरं प्रेमामध्ये आहेत त्याचे गाणे.
तेरे बिन नहीं लगदा दिल मेरा ढोलना, तेरे बिन नहीं लगदा दिल मेरा ढोलना.
आणि ज्या पोराचे नेमकेच लग्न झाले त्याचे गाणे.
आज से तेरी सारी गलियां मेरी हो गई, आज से तेरा घर मेरा हो गया.
आणि ज्या पोराचे ब्रेकअप झाले त्याचे गाणे.
शिकवा नहीं किसी से, किसी से गिला नहीं, नसीब में नहीं था जो हमको मिला नहीं.
आणि जे पोरं सिंगल आहेत त्याचे गाणे.
मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू.
मित्रांनो, माझी ना डोक्यात एक प्रश्न जाम कधीपासून फिरू राहिला. भ्यांचोद, हे मच्छर आहेत ना मच्छर, हे संध्याकाळचे 6 वाजता कसं काय घरात येतं? दिवसभर ते कुठं राहतात? त्यांचं हाफिस कुठं आहे? दिवसभर म्हणजे कामाला जातात, संध्याकाळी कसं काय आमच्या घरी जेवायला येतात? अरे हे पहा ना हे, अरे असा काही वेळेस असा होता माझा. हे आता पाय हे.
मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा तर हे कुठं जातात हरामखोर. अड्डा भेटला ना रपारप काटूंगा साले को.
काय रे, लईच पावसाचं स्टेटस ठेवायले. अरे, आमच्या पण दारामध्ये पाऊसच पडायला. आम्ही काय चंद्रावर राहायना गेलो, पृथ्वीवरच राहिलो. पुऱ्या अंगणानं पाणी व्हायला, पुऱ्या अंगणामध्ये चिखल आहे इकडं. कुत्रे त्याला आखाडा समजून त्याच्यामध्ये कुस्ती खेळायलेत आणि तुम्ही काय ती वरून पावसाचं स्टेटस ठेवायले. एक जण तर लईच भारी स्टेटस ठेवायले, भीगी भीगी सडकों पे मैं मैं तेरा इंतजार करू. अरे, पावसामध्ये कोणाची वाट बघणार आहेस तू? हा, ते का पावसामध्ये भिजत येणार आहे काय तुझ्यासाठी? आणि एक जण तर लईच म्हणते, इस मौसम में पकोडे मिल जाते तो बडा मजा आता. अरे, पावसाचं वातावरण बघून आम्ही इथं परसाकडे जावं लागेल म्हणून आम्ही तेलकट पदार्थ खायना गेलो आणि तुला तिकडे पकोडे खाऊ वाटायले का त्याच्यामध्ये? भीगी भीगी सडकों पे मैं म्हण पावसाचं स्टेटस ठेवायले. हा इकडं.